S N news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. राज्यभरातील मंदिरे उघडण्यास परवानगी द्यावी या मागणीसाठी भारतीय जनता पार्टीतर्फे राज्यभर हजारो मंदिरांसमोर दार उघड उद्धवा या अशा प्रकारे घंटानाद आंदोलन शनिवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी करण्यात आले. सिन्नर तालुका भाजपाच्या वतीनेही गणेशपेठ भागातील सिद्धेश्वर मंदिराबाहेर घंटानाद आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला प्रचंड असा प्रतिसाद मिळाला असून यात महिलांचा सहभाग हा लक्षणीय असाच होता. दारूची दुकाने खुली केली जातात, शॉपिंग मॉललाही परवानगी दिली जाते, पण साधू संतांची भूमी असलेल्या महाराष्ट्रात देऊळ बंद आहेत असा घणाघात करत सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने शनिवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी गणेशपेठ भागातील सिद्धेश्वर मंदिराबाहेर घंटानाद करून सरकारविरोधी घोषणा करत आंदोलन करण्यात आले. यावेळी दार उघड उद्धवा दार उघड, धार्मिक स्थळांचे दार उघड अशा घोषणा देण्यात आल्या. या प्रसंगी भाजपा तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे, ज्येष्ठ नेते पदुकाका गुजराती, सुभाष करपे, सविता कोडरुकर, प्रतिभा परदेशी, सोनल्ला हमगे, चंद्रकला सोनवणे, सचिन गोळेसर, विनोद आंबोले यांसह आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आगे बढ़ो, देवेंद्र जी फडणवीस साहब आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा, उद्धव, भारतीय जनता पार्टीचा, देवेंद्र जी फडणवीस साहब आगे बढ़ो. जीत हमेशा हिंदुत्व की होगी.
तालुक्याची संघटक सरचिटणीस बोलते मी. आपल्या सर्वांना माहिती आहे, आपल्याला लढण्याची वेळ आणणे म्हणजे सर्वात लज्जास्पद काम हे ठाकरे सरकार करत आहे. आम्ही ज्याच्यासाठी लढत आहे त्याच्यासाठी तुमचे पूर्वज स्वतः लढलेले आहे, हे तुमच्या स्मरणात राहिलेले नसल, पण आज आमच्या स्मरणात आहे, त्यासाठी आज आम्ही रस्त्यावर उतरलो आहे आणि तुम्हाला ह्या गोष्टीची आठवण करून देण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरतो, हे सर्वात लज्जास्पद आहे. कारण की ज्यामध्ये ज्याच्या रक्ता रक्तात जर संस्कृती भरलेली असली, जे छत्रपती शिवाजी महाराजांचे आम्ही मावळे आहो, आम्ही छत्रपती शिवाजींची मावळे आहोत, त्यांना ही संस्कृती आठवण करून द्यायची जर वेळ आमच्यावर येत असली तर धिक्कार आहे अशाच या माझ्या तिघाडी सरकारबद्दल माझा असा धिक्कार आहे. कितीदा आम्ही प्रत्येक वेळेस तुम्हाला सांगायचं, संस्कृतीची आठवण आम्ही करून द्यायची तुम्हाला सर्वांना. जर तुम्ही छत्रपती शिवाजींचे मावळे आणि श्रीराम भक्तांना जर मजबूर करत असाल तर इतकेही ते मजबूर नाही आहे का प्रत्येक गोष्टीची तुम्हाला आठवण द्यायची आणि ती गोष्ट तुम्हाला करायला मजबूर करायचं. आमच्यामध्ये एवढी ताकद आहे की आज आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आणि श्रीराम भक्त जर रस्त्यावर उतरलं तर तुम्हाला इतकं मजबूर करू आहे त्या खुर्चीवर काय घरात राहण्याच्या सुद्धा लायकीचे आम्ही ठेवणार नाही कोणाला. कारण की आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांना, जिजाईच्या लेकींना आणि जिजाईच्या सर्व या जे आहे या पृथ्वीतलावरती त्यांना जागे केलेलं आहे. तुम्ही स्वतः चुकीचं जे जे वागता आहे ते तुम्ही चुकीचं वागून आम्हाला जागृत करता आहेत, कारण की तुमच्या चुका दाखवणे आमचं काम आहे. भारतीय जनता पार्टी प्रत्येक वेळेस जिथंही आपल्या संस्कृतीला भेदल किंवा संस्कृतीला शोभणार नाही अशा जिथे जिथे घटना होतील तिथे भारतीय जनता पार्टी ही उभी राहील आणि ती उभी राहील ही सर्वस्व पानपणाला लावून उभी राहील. आणि प्रत्येकाला सांगून ठेवण्यात आहे, हे जे बिघाडी सरकार आहे त्या बिघाडी सरकारने प्रत्येक गोष्ट प्रत्येक पाऊल उचललं आहे फक्त खिसे भरण्याच्या दृष्टीने. त्यांनी कुठल्याही संस्कृतीला उजाळा भेटेल किंवा हिंदू या संस्कृतीसाठी पुढे जाण्यासाठी लढण्यासाठी किंवा पुढच्या पिढीला ज्या गोष्टी माहिती होतील ज्यातनं काही चांगली संस्कृती येईल त्यातलं काहीही त्यांनी केलेलं नाहीये.
अ, मी सौ सुमन जोशी, जिल्हा कार्यकारिणी सदस्य. अ, आज अ, ठाकरे सरकारने मशिदी वगैरे सगळ्यांसाठी किंवा ईद असेल त्यावेळेला ते अ, त्यांच्या अ, नियमांप्रमाणे थोडेफार बदल करून त्यांना सगळ्या गोष्टीला प्राधान्य देतात, परंतु आमची मंदिरं अगदी अ, रामनवमीच्या दिवशी सुद्धा आम्हाला आरती करू दिली नाही, म्हणजे ही अगदी निंदनीय घटना आहे. आमच्या आमच्या मंदिरांनी, आमच्या ट्रस्टनी करोडो रुपये या महाराष्ट्र सरकारला मदत निधी म्हणून दिलेला आहे, पण या महाराष्ट्र सरकारचे डोळे काही अजून उघडत नाहीये की आपल्याला याच मंदिरांमधून खूप मोठा निधी मिळतो तर यांनाच का बंद ठेवायचं. आणि अ, ठाकरे सरकारने याबाबत लवकरात लवकर विचार करून हे मंदिरांना जे टाळे लावले आहेत ते लवकरात लवकर उघडावे अशी मी त्यांना विनंती करते. आणि जर ते या विनंतीला जर ते सगळ्या आमच्या महाराष्ट्रातून दिलेल्या विनंतीला जर ते अ, काही विचारात घेत नसतील तर यापेक्षा मोठं आंदोलन आम्ही निश्चित करू, हे मी बोलते आणि थांबते.
मी नाशिक जिल्हा सरचिटणीस बोलतीये का जे मग हे ठाकरे सरकारचा जो हा क- भोंगळा कारभार चाललेला आहे, हा तीन ती गाडी आणि कानबीड गाडी कारभार आम्हाला काही मान मान्य नाही. आणि बियर बार चालू, नाट्यगृह चालू, अ, मॉल चालू, पैसे कमवण्याचे साधन फक्त हे सरकार बघतंय आणि बाकीच्यांचे काही अशी अ, विचार करत नाही. आणि जो भगवान जरी आपण जरी म्हटलो का मंदिरांना काही उत्पन्न नाही, पण जो भगवानाशिवाय काहीच नाही. आपण नेहमी म्हणतो दवा आणि दुवा दोन्हींची पण गरज आहे जनतेला. आणि हिंदुत्वाचा हा एकदम घातपात चालला आहे. हिंदुत्व संपवायचं का ठाकरे सरकारला हेच आम्हाला कळत नाही. जर यांनी जर असा विचार करीत असेल तर आम्हाला हे तीन तिगाडी सरकारला यांना चांगला धडा शिकवावा लागेल. हेच मी एवढे बोलून मी माझे अ, बोलणे संपवते. धन्यवाद.
मी सौ प्रतिभा मंगेश परदेशी, भारतीय जनता पार्टी मोर्चा शहर अध्यक्ष बोलते. आपल्याला माहीत आहे आपण इथं कशासाठी जमलोय, तरी पण मी थोडक्यात आढावा घेते. ज्या वेळेस करोनासारखा विषाणूने पूर्ण देशावर संकट ओढावलं होतं त्यावेळेस सगळंच जग लॉकडाऊनमध्ये गेलं होतं, तरी केंद्र सरकार सर्व काही जबाबदारी केंद्र सरकारकडे सोपवली होती. तरी पण थोडं थोडं सर्व अर्थव्यवस्था लक्षात घेऊन सर्व सर्व हळूहळू सगळं लॉकडाऊन उघडण्यात आलं. तरी पण बाकीच्या राज्यातल्या बाकीतल्या बाकी राज्यातल्या सर्व सरकारांनी मंदिरं उघडणे सर्व भर दिला आणि आपल्या राज्या आपल्या राज्य सरकाराने फक्त महाराष्ट्र सरकारने फक्त मंदिरच लॉकडाऊन ठेवलेली आहे. तरी पण सर्व मंदिरं उघडी करावी असं सर्वां त्याच्यासाठी आम्ही इथं जमलेलो आहोत.
जवळ एकवीस मार्चपासून करोनाची या ठिकाणी लॉकडाऊन सुरू झालं आणि लॉकडाऊन सुरू झाल्यानंतर सर्वात प्रथम बंद करण्यात आले ते म्हणजे मंदिरं. साहजिक होतं, करोनाची साथ या ठिकाणी ही मोठ्या प्रमाणावर फैलावणार होती आणि म्हणून शाळा आणि मंदिरं हे लगेच लॉकडाऊन करण्यात आले. लॉकडाऊन करण्यात आल्यानंतर हळूहळू त्यामध्ये सुधारणा होत गेली आणि अनेक या ठिकाणी बाजारपेठ ही खुली झाली, दारूचे दुकानं खुले झाले, अनेक या ठिकाणी इतर जे उद्योगधंदे एम I D C हे सगळे ओपन झाले आणि फक्त आमच्या देवाला या ठिकाणी बंदिस्त करण्यात आलं. काय कारण देवाला बंदिस्त बनवण्याचं? वास्तविक जर सगळीकडे या ठिकाणी जर ओपन आहे तर या ठिकाणी मंदिरच बंदिस्त का, देवच बंदिस्त का, हा मी या ठिकाणी या ठाकरे सरकारला प्रश्न विचारू इच्छितो. आणि म्हणून आज आम्ही त्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्र लेवलवरती आम्ही निर्णय घेतलेला आहे का आम्ही या ठिकाणी महाराष्ट्रभर हे मंदिरं उघडण्यासाठी आंदोलन करणार आहोत आणि त्याचाच भाग म्हणून आम्ही सिन्नर तालुक्याच्या वतीने इथं शिवाजी चौकातील सिद्धेश्वर मंदिरामध्ये इथं हे आंदोलन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून मी याद्वारे सरकारला कळवू इच्छितो की अनेकांच्या ज्या भावना आहे या आता या ठिकाणी मंदिराशी आणि देवाशी निगडीत झालेल्या आहे. खूप मोठे मोठे या ठिकाणी सण येऊन गेले, श्रावण महिना येऊन गेला, आता गणपतीचा उत्सव चालू आहे आणि अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी ही जी मंदिरं उघडी नाही आहेत, ती बंद आहेत, हे याचा आम्हाला या ठिकाणी सर्वांना खूप खेद वाटतो. आणि म्हणून हे सरकार आहे का काय, या सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का काय, असा प्रश्न या ठिकाणी मी या सरकारला विचारू इच्छितो आणि याद्वारे सरकारला या ठिकाणी कळू इच्छितो की लवकरात लवकर आमच्या सर्वांच्या भावना लक्षात घेऊन लवकरात लवकर हे मंदिरं हे उघडावे, अन्यथा यापेक्षा तीव्र आंदोलन या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने छेडलं जाईल, याचा याची या ठिकाणी नोंद घ्यावी.
यानंतर राज्य सरकारने राज्यातील मंदिरे तसेच धार्मिक स्थळे उघडावीत या मागणीचे निवेदन तहसीलदार राहुल कोताडे यांना सिन्नर तहसीलला निवेदन देण्यात आले व लवकरात लवकर सिन्नर शहरातील मंदिरे भाविकांना दर्शनासाठी खुले करून देण्याची मागणी केली. यावेळी सिन्नर तालुका भाजपा कार्यकारिणीचे असंख्य पदाधिकारी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी तुषार काळे.
दार उघड उद्धवा, दार उघड. अरे लाज वाटली पाहिजे उद्धवा तुला. पाच महिने झाले देवांची मंदिरं बंद आहे, पण दोन महिने झाले तू दारूचे दुकानं उघडले. लाज वाटली पाहिजे उद्धवा तुला. आठ दिवसाचा अल्टिमेट आहे. आठ दिवसामध्ये मंदिरं उघडले नाही तर आम्ही स्वतः मंदिरं उघडू. आम्हाला काही गरज नाही तुमची प्रशासनाची, काही गरज नाही. आम्ही हिंदुत्ववादी संघटना मिळून सगळं करून आम्ही महाराष्ट्रात चालवू. कारण या अखंड हिंदू हिंदुस्थानमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या स- स्वराज्यामध्ये साधू संतांवर अन्याय अत्याचार होतो, गोरगरीब आणि लोकांवर अन्याय अत्याचार होतो आणि ठाकरे सरकार हे फक्त तमाशा देख रहा है. हे फक्त तमाशा दे बघत राहिलेला आहे. इथं हिंदूंवर अन्याय अत्याचार वाढत चालले, मंदिरं बंद आहे, पण उद्धव ठाकरे घरात बसून पाच महिने झाले एकदम गपचिप चु- चडी चूप आहे. पाच महिने झाले महाराष्ट्रामध्ये एवढा करोना वाढलाय, झोपा काढीत का काय आहे ठाकरे सरकार हे पण समजत नाही आहे. तांदूळाचा प्रश्न जरा मोदींनी वरतून गोरगरीब लोकांसाठी रेशन पाठवलं, सगळं पाठवलं आणि यांनी तांदळाचा घोळ करून विदेशामध्ये ते तांदूळ पाठवले. एवढा मोठा भ्रष्टाचार या कोरोनाच्या काळामध्ये या ठाकरे सरकारने केला. गोरगरीब लोकांना मदत करायची सो- सोडून ते तर केलंच नाही, पण गोरगरीब लोकांचे जीव घेण्याचं काम हे ठाकरे सरकार करतंय. ठाकरे सरकार ही जनता तुम्हाला माफ करणार नाही. ठाकरे सरकार जोपर्यंत साधूंवर झालेले अन्याय अत्याचार चा तुम्ही जो मास्टर माइंड आहे त्याला तुम्ही छडा लावत नाही तोपर्यंत या महाराष्ट्रातली जनता तुम्हाला माफ करणार नाही ठाकरे सरकार.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही सगळे पदाधिकारी, तालुका अध्यक्ष हांडे सर, सोनल नामगे आणि बाकी सगळे पदाधिकारी सचिन गोळे सर, आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिले का बा महारा महाराष्ट्र शासनाने सगळे दारूचे दारूचे हे ओपन केलेले आहे, बिअर बार ओपन केलेले, मंदिराला प्रॉब्लेम आलेले आहे, सगळे मंदिर बंद ठेवलेले आहे. त्यासाठी आम्ही निषेध म्हणून एक गावात मोर्चा काढला होता आणि तहसीलदार साहेबांना पण निवेदन दिलेलं आहे का मंदिर लवकरात लवकर खुले व्हावं. तिथं ब ब- आपली संस्कृती आहे आणि मंदिरात ओपन केल्यानंतर ॲटोमॅटिक सोशल डिस्टन्सिंग राहते, त्याच्यामुळं काही पाय दुष्परिणाम होणार नाही. त्या दृष्टीने आम्ही साहेब साहेबांना निवेदन दिले आणि कदाचित महाराष्ट्र शासन पण पुढल्या एवढ्या दहा दिवसाच्या आत ते मंदिर ओपन करतील अशी आम्हाला आशा आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी भारतीय जनता पार्टीची तालुका अध्यक्ष सिन्नर. तर आज आम्ही राज्य सरकारला एक आवाहन करतोय की या पंधरा दिवसा चार पाच दिवसाच्या आत हे मंदिरं उघडे झाले तर बरे. यांनी मस्जिदीला म, दिलेले मस्जिद दिले उघडे करून. आणि अ, दुसरी गोष्ट म्हणजे सगळे दारूचे दुकानं खोलले, याच्यामध्ये महिलांचा किती अ, अ, हे करतायत. दारूच्या दुकानामध्ये कोरोना घुसत नाही का? दारूच्या दुकानामध्ये लोक जाती नाही का? तिथे त्या मंदिरांपेक्षा किती गर्दी होते, मग हे सरकारला दिसत नाहीये का? मंदिरं बाजारपेठा उघड्या करून दिल्या आहेत, बाजारपेठेमध्ये गर्दी होत नाहीये का? कपड्याचे मॉल उघडे करून दिले, त्याच्यात गर्दी होत नाहीये का? मग हे जर सगळ्या ठिकाणी गर्दीचे ठिकाण उघडे करून दिले, मग मंदिरांमध्ये किती लोक जात आहेत? दिवसातून दहा ते वीस लोक जाणार आहे. जर दहा ते वीस लोकांना हे हिंदुत्व धर्माच्या लोकांना जर राज्य सरकार असं अं, देत नसेल ना, तर राज्य सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतोय. भारतीय जनता पार्टीच्या वतीने, सिन्नर तालुक्याच्या वतीने आम्ही राज्य सरकारचा जाहीर निषेध करतोय. त्यांनी लवकरात लवकर मंदिरं खुले करून देण्यात यावे.
लॉकडाऊन पाचमध्ये केंद्र शासनाने विविध राज्यांमध्ये शिथिलता देऊन मंदिरं उघडे केलेले आहे, परंतु हे उद्धव ठाकरे सरकार महाराष्ट्रामध्ये अजूनही झोपलेलं आहे. वेळेस त्यांनी जाग येऊन थोड्याच दिवसात मंदिरं लोकांना दर्शनासाठी खुली करून द्यावी अशी आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. माननीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यात विविध ठिकाणी हिंदुत्ववादी संघटनांच्या माध्यमातून आंदोलन चालू आहे. त्याचा एक भाग म्हणून आम्ही इथं सिन्नरमध्ये केलेलं आहे.